Lokmadhyam news, जनजागृती साध्यम, हक्काचे लोकमाध्यम.
गांधी तीर्थ, निसर्गाच्या सानिध्यात महात्मा गांधींच्या जीवनावरील जगातील पहिले मल्टीमीडिया म्युझियम. आजच भेट द्या. गांधी तीर्थ, जैन हिल्स, जळगाव. अधिक माहितीसाठी www.gandhifoundation.net वर व्हिजिट करा.
मी तर माझ्या अधिकाऱ्यांचं या ठिकाणी अभिनंदन करेल की महाराष्ट्रामध्ये सगळ्यात पहिला बहुमान जर कुणाला मिळतो आहे तो जळगाव जिल्ह्याला मिळतो आहे. व या ठिकाणी मुख्यमंत्र्यांच्या तीर्थदर्शनामध्ये जवळपास 800 लोक या ठिकाणी तीर्थदर्शनाला अयोध्येला जाणार आहे. आणि मुख्यमंत्र्यांनी जो शब्द दिला होता की ज्याप्रमाणे मी लाडक्या बहिणींना मुख्यमंत्री लाडकी बहीण म्हणून योजना चालू केली, लाडक्या भावांना योजना चालू केली, तशा वृद्धांकरता सुद्धा तीर्थदर्शनाची योजना त्यांनी सुरू केलेली आहे. की मला वाटतं की महाराष्ट्रामध्ये हा सगळ्यात पहिला बहुमान आपल्याला मिळालेला आहे.
काय सांगणार, या ठिकाणी अयोध्येसाठी 800 भाविक या ठिकाणी रवाना होत आहे मुख्यमंत्री तीर्थयात्रा योजनेच्या माध्यमातून.
आज अयोध्यासाठी 807 भाविक जो आहे ते आज रवाना होत आहे. मुख्यमंत्री तीर्थदर्शन योजना अंतर्गत समाज कल्याण विभागांच्या माध्यमातून या सगळे भाविक आज रवाना होत आहे. याच्यामध्ये आपल्याकडे जेवढे अर्ज प्राप्त होते त्याच्यामध्ये तालुका निहाय लोकसंख्यानुसार आपण त्याची लॉटरी काढलं, त्या अनुषंगाने या ठिकाणी यादी जाहीर झाली आणि त्याच्यानंतर 807 भाविकांना पहिल्या टप्प्यामध्ये अयोध्याला भेट देण्याची संधी मिळत आहे. IRCTCच्या माध्यमातून याचे पूर्ण नियोजन करण्यात आलेलं आहे. इथून जो ट्रेन आहे डायरेक्ट अयोध्याला घेऊन जाणार आहे. अयोध्यामध्ये दर्शन आणि स्थानिक सगळे नियोजन झाल्यानंतर त्या ठिकाणी दर्शन व्यवस्थित करून त्याला परत 4 ऑक्टोबरच्या दिवशी त्यांना परत जळगावला घेऊन येणार आहे.
इकडे बघा सर, सर, ताई, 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 ताई.
ये स्टेशन मास्टर साहब, आपका झंडा मैंने
इधर से डालो ना.
Signal, signal. City city बजाओ.
चलो चलो चलो.